आता काँग्रेसच्या पायाकालची वाळू घसरलेली आहे त्यांना कुठं समर्थन मिळत नाही त्यांचे लोक निवडून पराभव त्यांना दिसू लागल्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करायला लागलेले आहेत काँग्रेसचे आले पण आता त्यांच्याकडे नेतेच राहिलेले नाहीत जे होते ते शिल्लक जे काय आहेत ते आले ते पण येऊन गेले इथं प्रचार करून पण त्याचा काही परिणाम होईल असं दिसत नाही कारण फारसे या लोकांना कोण ओळखतय असं काही चित्र कोल्हापूरमध्ये तर नाही आहे के एम टी ज्या बंद पडलेल्या त्याचे टायर सुद्धा ते बदलू शकलेले नाहीत आम्ही महाडिक परिवारानं दहा लाख रुपये यापूर्वी एकदा के एम टीच्या बसेस दुरुस्त करण्यासाठी दिलेले होते आपल्या पुढं अनेक वर्ष राज्यात केंद्रात काँग्रेस सरकार येणार नाही हे लोक जाणत आहेत लोकशाहीचा लोकोत्सव जवळजवळ आठ दहा वर्षानंतर महापालिकेच्या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत गेल्या महिनाभर आम्ही कोल्हापूर व पश्चिम महाराष्ट्रामध्ये माहितीच्या वतीनं प्रचार करत आहोत प्रचंड प्रतिसाद नागरिकांच्याकडून अनेक विश्वास विकासात्मक कामं होण्याच्या दृष्टिकोनातून लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं दिसून आलं आज मतदान होत आहे या मतदाना दिवशी मोठ्या संख्येनं लोक बाहेर पडलेले आहेत पहिल्यांदाच चार पद्धतीनं चार मतदान करून प्रभाग पद्धतीनं किंवा पॅनल पद्धतीनं मतदान होत आहे आणि त्यामुळं आणखीन लोकांच्यामध्ये उत्साह दिसतोय एकावेळी चार मतं टाकण्याचा पहिला अनुभव आपल्याला महाराष्ट्रात अनुभवायला मिळतोय आणि मला विश्वास आहे कोल्हापूर महापालिकेवर झेंडा फडकेल वाढदिवस आज आहे परंतु मी आज साजरा करणार नाही उद्या आमचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत महायुती सत्ता महापालिकेवर स्थापन होणार आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही वाढदिवस साजरा करणार आहे एकोणतीस महापालिकेमध्ये महापालिकेच्या आता निवडणूक होत आहेत महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस ठिकाणी तरी मला वाटतं महायुतीची सत्ता येईल सरकार येईल कारण गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आणि पूर्वीच्या अडीच वर्षामध्ये जे लोकहिताची कामं मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर आणि विकासात्मक कामं जी जी लोकांना अपेक्षित होती ती महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी केल्यामुळं लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय काँग्रेसनं त्या ठिकाणी पॅनल उभा करून म्हणजे आव्हान देण्याचा प्रयत्न केला पण ते आव्हान संपुष्टात आलं कारण पुढं अनेक वर्ष राज्यात केंद्रात काँग्रेस सरकार येणार नाही हे लोक जाणत आहेत त्यामुळं काँग्रेसला नाकारून माहितीच्या लोकांना सबंध महाराष्ट्रामध्ये समर्थन मिळताना दिसून येते सत्ता असताना देखील माहितीच्या नेत्यांना या ठिकाणी दबाव टाकावा लागतो सत्तेचा वापर करावा लागतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या ठिकाणी आणावे लागतात अशा पद्धतीची टीका सत्ते हा आमचे जे नेते आहेत हे कार्यकर्त्यांना जपणारे आणि कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते आहेत मी सांगितल्याप्रमाणे दहा वर्षानंतर निवडणुका होत आहेत गेल्या दहा वर्षे हे सगळे कार्यकर्ते पक्षाची धुरा सांभाळतायत पक्षाचं काम करतायत पक्षाच्या भूमिका केंद्र राज्य सरकारच्या योजना लोकांच्या घरापर्यंत तळागळापर्यंत पोचून पोचवण्याचं काम करतायत आणि त्यामुळं लोकांच्या या सगळ्या उमेदवारांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे नेते आले काँग्रेसचे आले पण आता त्यांच्याकडे नेतेच राहिलेले नाही जे होते ते शिल्लक जे काय आहेत ते आले ते पण येऊन गेले इथं प्रचार करून पण त्याचा काही परिणाम होईल असं दिसत नाही कारण फारसे या लोकांना कोण ओळखतंय असं काही चित्र मध्ये तर नाही आहे तर या सगळ्या प्रचाराच्या शेवटच्या घटना कार्यालयावर हल्ला झाला भाजपवर आरोप अशा पद्धतीने पराभव पराभव त्यांना दिसू लागल्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करायला लागलेले आहेत भाजपनं असल्या पद्धतीचं कृत्य कुठं करायचं काही कारणच नाही कारण संपूर्ण समर्थन राज्यभरामध्ये सगळीकडे मिळतंय लाडकी बहीण योजनेचा परिणाम आम्हाला दिसतोय आम्ही प्रचार करत असताना पाहिलं की मोठ्या संख्येनं महिलाच प्रचारामध्ये सहभागी होत्या प्रचार सभा असेल रॅली असेल फेरी असेल आणि त्यामुळं समर्थन भारतीय जनता पार्टीला जास्त आहे आता काँग्रेसच्या पायाकलची वाळू घसरलेले आहे त्यांना कुठंच समर्थन मिळत नाही त्यांचे लोक निवडून येतील अशी शाश्वती नसल्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करतात असं माझं म्हणणं आहे कोल्हापूर महापालिकेच्या के एम टी ची अवस्था बिकट आहे खूप साऱ्या बसेस बंद अवस्थेमध्ये आहेत त्यांच्या काँग्रेसच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात महापालिकेमध्ये कोणतंही भरीव काम ती करू शकलेले नाही के एम टी ज्या बंद पडलेल्या त्याचे टायर सुद्धा ते बदलू शकलेले नाहीत आम्ही महाडिक परिवारानं दहा लाख रुपये यापूर्वी एकदा के एम टीच्या बसेस दुरुस्त करण्यासाठी दिलेल्या होते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे यांच्याकडे सत्ता असून ते करू शकले नाहीत आणि मग अशा पद्धतीने खोटी आश्वासनं महिलांना देऊन फ्रीम के एम टी करणार हे म्हणजे एक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला आहे या आमिषाला कोल्हापूरच्या महिला बळी पडणार नाहीत